धुळे शहर पोलिसांची कामगिरी, हरवलेले 30 मोबाईल पोलीस अधीक्षकांच्या हस्ते मूळ मालकांना परत. धुळे शहर पोलीस स्टेशन हद्दीतून हरवलेले, चोरी झालेले किंवा गहाळ झालेले एकूण 30 मोबाईल आणि स्मार्टफोन पोलिसांनी अवघ्या एका महिन्यात शोधून काढले आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते गुरुवारी एप्रिल 17 रोजी हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना पोलीस अधीक्षक कार्यालयात सुपूर्द करण्यात आले. पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार योगेश विजय ठाकूर यांनी CEIR प्रणालीचा प्रभावी वापर करत ही उल्लेखनीय कामगिरी केली. हरवलेले मोबाईल गुजरात, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांसह महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव आणि मालेगाव या जिल्ह्यांतून हस्तगत करण्यात आले. हे सर्व 30 मोबाईल फोन पोलीस अधीक्षकांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कार्यालयात मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी या कामगिरीबद्दल पोलीस कर्मचाऱ्यांचे कौतुक केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शहर पोलीस स्टेशनतर्फे आपण एकूण 30 मोबाईल जे विविध गुन्ह्यांमध्ये आणि गहाळ झालेले होते, त्यांची CEIR हे केंद्र शासनाचं एक पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून आज आपण विविध राज्यामधून म्हणजे गुजरात, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान, पुणे, नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमधून आपण एकूण 30 मोबाईल आपण हस्तगत केलेले आहेत आणि ते मोबाईल आज आपण संबंधित मालकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. याच्यामध्ये पोनी दीपक पाटील तसेच पोलीस कॉन्स्टेबल योगेश ठाकूर आणि SDPO Upase यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे.